Welcome to Pinshu kitchen. आज आपण आलूपासून छान बघा किती आवाज येत आहे, क्रंचीपणा आणि तोडलं असता पोकळ झालेली आहे. आलूचे आपण आज कुरकुरे बघूया आणि शेवसुद्धा बघूया. आलू भुजिया शेव बघितली तुम्ही, पण आलू भुजिया शेवमध्ये बेसन टाकते. आपल्याला ही स्पेशल उपासाची शेव बनवायची आहे, त्यासाठी बेसन न टाकता चण्याचा आपण क्रंची आणि क्रिस्पी ही नवरात्रात, श्रावण महिन्यात उपासाला कुठलेही तुम्हाला ही चालू शकते अशी शेवची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
खूपच छान खायला टेस्टी झालेली आहे, क्रंची आणि क्रिस्पी. आवाज बघा
बघा आवाज दाखवते मी. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.
कसा आवाज येतो,
सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते.
हे बघा
व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा.
खाऊन दाखवते मी.
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
आवाज बघू शकता प्रकारे गॅस बनवू शकता, तुम्हाला वाटेल.
बघा किती क्रिस्पी आणि क्रंची आपली शेव तयार झालेली आहे. तुम्ही या कलरची पण तळू शकता आणि दुसरा डार्क कलर पण तळू शकता.
आणि वाजून दाखवते, हे बघा
तुम्हाला हव्या त्या कलरची हवी तशी. आवाज बघू शकता तुम्ही किती येत आहे.
आवाज बघू शकता. आणि तुम्ही तोडून सुद्धा दाखवते, हे बघा
अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या
खाऊन दाखवते.
चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खूप टेस्टी होती ही शेव,
बनवायला पण सोपी आहे आणि झटकीपट तयार होते.
आणि घरातील सर्वांनाच आवडते. आणि स्नॅक म्हणून पण या रेसिपीचा तुम्ही चहासोबतही उपयोग करू शकता खातानी, संध्याकाळच्या वेळेस टी टाईमला. बघा या रेसिपीमध्ये आपण कुठलीही बाहेरच्या इन्ग्रेडियंटचा उपयोग केला नाही, घरगुती साहित्यात बनवलेली आहे. इथे मी एक कप नॉर्मल साबुदाणा घेतलेला आहे, छान नीट करून आणि पाकडून घेतलेला आहे. याला मी धुवून किंवा पुसून घेतलेला नाही आणि छान चार ते पाच मिनिट हे आपल्याला कढईत असा भाजून घ्यायचा आहे. गॅसचा पॉवर ही मी मंदच ठेवलेला आहे. आत्तापर्यंत यूट्यूबवर फक्त आणि फक्त आलूची शेव कोणीच व्हिडिओ टाकलेला नाही, हा पहिल्यांदाच व्हिडिओ मी टाकत आहे. इथे बघा आता मी बटाटे उकडून घेतलेले आहे मीडियम साईजचे तीन, आणि बटाटे उकडल्यानंतर मी त्याची सालं काढून घेतलेली आहे. आणि मीडियम साईजचा बटाटा बघा मी झाऱ्यानी त्याच्यावर खिसून घेत आहे. तुम्ही आलू खिसणीने सुद्धा पण खिसून घेऊ शकता. झाऱ्याने मला लवकर असं सोपं पडत आहे खिसायसाठी, म्हणून मी झाऱ्यानेच घेतलेला आहे. आणि आलू हा सॉफ्ट राहतो, त्यामुळे झाऱ्यावर घासला असतात लवकर तो खिसल्या जाते. बघू शकता तुम्ही, मी मीडियम आकाराचे दोन बटाटे हे छान असेच खिसून घेणार आहे, व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे. एक कप साबुदाणा घेतलेला आहे आणि दोन मीडियम आकाराचे बटाटे खिसून घेतलेले आहे. मी हा दुसरा सुद्धा त्याचप्रमाणे खिसून घेणार आहे. आणि खूप झटकीपट ही वेगळी टेस्टी रेसिपी तयार होते आणि तोंडाला खाताच आपल्याला चव येते आणि उपास पकडला असतात आपल्याला एनर्जी टिकून राहते.
तर साबुदाणा हा थंड झालेला मिक्सरला छान बारीक असं पीठ बनवून घेऊया त्याचं. तर मिक्सरला मी छान साबुदाणा फिरून घेतला, त्यात एक चमचा जिरा आता फिरून घेणार आहे.
आता साबुदाण्याचं पीठ फिरवल्यानंतर मिक्सरला साबुदाणा फिरून घेतल्यानंतर ते मी चाळून घेतलं नाही, कारण मी बारीक छान बनवून घेतलेलं आहे. त्याच्यात आता चवीनुसार चटणी टाकायची. मी एक चमचा टाकलेली आहे. उपासाचं सेंधे मीठ टाकलेलं आहे एक चमचा आणि हातावर ओवा क्रॅश करून टाकत आहे. तुम्ही लाल मिरचीचं तिखटऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा टाकू शकता आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी पाण्याचा कुठेही वापर केलेला नाही आहे. हाताला मी आता अर्धा चमचा तेल लावून घेतलेला आहे आणि छान तळ हाताच्या साहाय्याने मॅश करून घेत आहे, जेणेकरून आपल्या आलूच्या गाठी गिठोड्या कुठेच राहिल्या नाही पाहिजे. तर पाच मिनिट रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत मी कढईत तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता इथे मी एक पॉलिथीन घेतलेली आहे कडकवाली अशी, त्याच्यात हा आपण एक पोषण टाकूया मळलेल्याचा पण आणि छान आता इथे फाडून घेऊया, जेणेकरून आपल्याला कुरकुरे बनवता येईल असं छद्र त्याचं छोटूसं करून घ्यायचं आहे. बघा मी असं कॅरी बॅगला कट मारून घेतलेला आहे आणि मी आता इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्याला मी तेल वगैरे काहीच लावलं नाही आणि छान आपल्याला अशा प्रकारे आता कुरकुरे बनवून घ्यायचे आहे. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि बेल आयकॉनचा बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आता इथे मी साचा घेतलेला आहे आणि शेवची जाडी चाळणी लावलेली आहे. बघा अशा प्रकारे मी प्लेटीवर तुम्हाला शेव पाडून दाखवते. ही एक सोपी पद्धत आहे आणि डायरेक्ट तुम्ही कढईतसुद्धा पाडून घेऊ शकता शेव. त्यामुळे आपली शेव बघा किती छान होत आहे. आता तेल छान तपलेलं आहे. तेल कडक झाल्यानंतरच आपल्याला हे कुरकुरे तळायला टाकायचे आहे आणि जोपर्यंत वरच्या बुडबुड्या आणि फेस कमी होत नाही तोपर्यंत याला पलटून घ्यायचं नाही आहे. बघा आता कमी झाल्यानंतर मी पलटून घेतलेले आहे. अशाच परत परत घेऊन छान रंग बदलोस तर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या कुरकुरे हे वरूनच कुरकुरीत नाही राहणार तर आतून सुद्धा सॉफ्ट आणि पोकळ राहतात. आणि तुम्ही छान हे असे तळून बघा, आवाज बघू शकता किती छान येत आहे त्याचा. तर तेल निचरायला ठेवलेलं आहे. बघा आल्हादी मी हातावर शेव घेतलेली आणि टाकलेली आहे. कढईत टाकल्यानंतर आपली शेव ही सुटसुटीत होते आणि आपल्याला सुटसुटीतच शेव बनवायची आहे. आलू भुजिया शेवपेक्षा पण छान आपल्याला, कारण आपल्याला उपवासासाठी स्टोअर करून ठेवायची आहे. बघा वरचा झाक कमी झाला त्याचा फेस बुडबुड्या येण्याचा की परतून घेतलेली आहे दोन्ही साईडनं. आता याचं तेल निचरायला ठेवून देऊया. एकदम परफेक्ट आपली शेव तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्ही शेव अशी बनवली आहे का.
आणि आहे की नाही घरच्या साहित्यातच फक्त आणि फक्त आलू आणि आपल्या साबुदाण्यापासून बनवलेली, ना याच्यात बेसनचा वापर केला ना काही.
आवाज अशीच आहे क्रंची.
तर मी तुम्हाला वाजून दाखवते. बघा प्लेटीत किती छान क्रंची झालेली आहे.
बघा, खायला तेवढीच क्रंची लागते.
बघा हाताने तोडले असतात किती कर क्रंचीपणा आहे त्याच्यात. दोन्ही आपल्या उपासाच्या रेसिपी तयार झालेल्या. आवडल्यास Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा.
Thank you.